माणूस जन्माक येता, मरता तिरडीवर जाता. माणूस जन्माक येता, मरता तिरडीवर जाता, मगे राख होता, शेवटी मातीत मिळता, मगे राख होता, मगे मातीत मिळता. नाती गोती खोटी सारी, नाती गोती खोटी सारी, सुक्या डोळ्यात वाहता अश्रूंची धारी, सुक्या डोळ्यात वाहता अश्रूंची धारी.
गाण्याचं नाव सांगा आता गावलो.
ये नानी, तुका सांगतोय मी, देव भल्या माणसाक वर नेता.
ती बघ, नाकात बघ खंय धरल्यानी.
आई, आई, नाना कसे गेले आमका सोडून? तू थांबवायचा होता ना त्यांका.
अण्णा, अण्णा, ह्यो कसा झाला?
सांगतोय, इतक्या वर्षाने त्याच्या काळजात साठवून ठेवलेला होता आणि त्याच काळजात अचानक कळ इली आणि नाना गेले. चांगलो माणूस होतो भलो, बिचारो लवकर गेलो. आता काय तर सगळं जमलं होतं, बाराव्या तेराव्याचं काय तर उरकवून घ्या.
हो, तुमका माहिती आहे ना पप्प्याक खंय ठेवलं होता?
तू माका काय शिकवू नको, माका सगळा कळता.
या बघा, जास्त वेळ थंय बी रावचं ना, आधीच सांगते तुमका.
होय गो.
नानांका काय आत्ताच मरूचा होता?
काय हो, काय बोलतो गो? किती जरी काय आलं तरी माझा तो बापूस हा.
ह्या पुढे मी कधीच गावाक येवचे ना. ह्या शेवटचा आहे ना माझा.
होय गो, शेवटचा.
या बघ, बाराव्या तेराव्या माका तर थांबा घेवचा नाही. जो काय करतो तो मी इतलं, फक्त तुका सगळा कार्याचा उरकून घेवचा लागतला.
खर्च मी करीन रे, काहीतरी तुझंच मान आहे. तू थांब.
जेव्हा मान देवचा तेव्हा दिलंच नाही. आता किती दितो?
या बघ, आता आपणाकच एकमेकांना सांभाळून घेऊ खाया. काय जरी झाला तरी नाना सगळा माकाच बघू खाया. आणि सातबारा नाव लिहूचा रावला.
ही काय वेळ आहे कोणाची?
माका बोलाक तू भाग पडलो. काय जरी झाला तरी आईची जबाबदारी तुझीच हा.
काय?
तुझी आहे ना ती?
म्हणजे मी सांभाळीन रे तिका, पण तू तिचो लाडको असस ना.
मी सांभाळीन रे, फक्त कार्याचा तुका सगळा उरकून घेवचा लागतला.
खराच या शक्य होता ना. मी खूप पैसे गुंतवले, माझा खूप मोठा नुकसान होता.
हा असा काय तुझा नुकसान आणि माझं काय फायदो होतलो काय?
मग ना आपण एक काम करूया, सगळे दिवस कार्य मुंबईतच उरकून जाऊया.
अरे दादा, गाववाले का म्हणतीस?
गाववाल्यांका कोण विचारता?
तू तर गप रो हा, बोला नको काय, माका तर आता का सुचना नाही हा.
मी सुचव.
थांबा थांबा, सगळ्यांनी थांबा.
नानानू काय या?
सांगतो सांगतो सगळा सांगतो. आधी सगळ्यांची माफी मागतो. माका हे सगळं काय करूचा नव्हतं, पण करूक भाग पडला. माका माझो मरणोत्सव साजरो करूचो होतो.
मरणोत्सव? मरणोत्सव कसलो?
होय कांबळ्यानू, मरणोत्सव. कारण अशा एकच कळता की कोण कोणाचा नसता. माका वाटला, बरोबर नाही दादा? माका वाटला मी मेल्यानंतर तरी माका कोणतरी बघू घेतली. मरण मरण पडलेलं आहे. माझे जी लिहिले मनान मी शिर्डीवर राहून मरणोत्सव साजरो करत होतो. पण ह्यो आनंद जास्त वेळ टिकत ना, कारण आयात नाही तर खोऱ्यात तरी किती येतात. तुम्ही येताला मनान या माका ढोंग करूचा लागला. किती वर्षांनी येईल ते बघून बरा वाटलं ना तुमका? आता मी मराक मोकळो.
हो.
होय गो, बघून बरा वाटला यांका.
हो, काय नको बोलावं.
तिचा नाव सांगतो बघलं ना, गावले ना. होय.
पण मी मराच्या आधी ना या दोनही जिल्ह्यांचं नाव ना सातबारे चढवून जातो. अण्णांनो करशाल ना हो माझी मदत?
भोपळ्याची भाजी की नाही ती?
आणि तू काळजी करू नको हा. ह्यो सुदेश हा तुझी तुझी काळजी घेऊ ह्यो सुदेश हा. आणि तसाच नाही झाला तू ह्यो मंगेश पण आहे. बरोबर ना रे?
हे काय बघतले तुम्ही? इलाज तरी कशाक असा अपमान करून घेऊ?
नानी चुकला चुकला माझा नानी चुकला.
आता कशा इलाज तुम्ही? जावा, इलाज कशा मुंबईत जावा.
चुकला आणि चुकला चुकला नानी. सदा कितके झाले तुझे?
नको नाना, नको नाना, नको. तुम्ही असं ह्याच खूप नाना.
ए फिल्मवाल्या, तू किती लांब रवलं रे?